महावितरणमध्ये 2017पासून सरकार भरतीसाठी चालढकल करत असून 2017मध्ये जाहिरात काढून जागा भरणार असल्याचे सरकारने सांगितले होते. त्यानंतर पुन्हा लॉकडाऊनचे कारण देऊन भरती पुढे ढकलण्यात आली होती. 2023मध्ये तारीख जाहीर करून विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यात आले. 2024मध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये परीक्षा घेऊन निकाल जाहीर करून नियुक्तीपत्र देण्यात येईल असे सरकारतर्फे जाहीर करण्यात आले होते. परंतु आता 14 जून रोजी राज्य सरकारने पुन्हा एक परिपत्रक काढून ही भरती रद्द केली आहे. ही भरती रद्द करणे म्हणजे या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणे होय. अनेक विद्यार्थी यामध्ये नोकरीची वाट पाहत होते. आपली निवड होऊन नोकरी मिळेल या आशेवर अनेक विद्यार्थ्यांनी दुसऱ्या कोणत्याही विभागामध्ये अर्ज केला नसून याच भरोशावर ते राहिले होते. पण सरकारने ही भरतीच रद्द करून विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी सरकार खेळत आहे. ही भरती रद्द करून राज्य सरकार महावितरणचे खासगीकरण करण्यात असल्याचे दिसून येत आहे. या सर्व प्रकरणाचा निषेध करण्यासाठी उद्या सर्व विद्यार्थी एकत्र येऊन विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. त्यांना निवेदन देण्यात आहेत.
नमस्कार, आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. 14 जून 2024ला एक MSEBमधील महापारेषण कंपनीचा GR आला आणि त्याच्यामध्ये झालेले 6 परीक्षा आणि उर्वरित 2 परीक्षा अशा सर्व परीक्षा ॲट ए टाईम रद्द करण्यात आल्या. या गोष्टीसाठी दुसरा मुद्दा आहे महत्त्वाचा, महावितरणमध्ये एक चांगली ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि त्याची परीक्षेची जी तारीख आहे किंवा फॉर्म भरण्याची तारीख पे तारीख चालू आहे ते सगळं बंद करून आता लवकरात लवकर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या परीक्षा घ्याव्यात. महानिर्मितीमध्ये काही पदांच्या नियुक्त्या करायच्या बाकी आहेत त्या कराव्यात आणि उर्वरित जागा काढाव्यात. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जी AEचे विद्यार्थी आहेत, असिस्टंट इंजिनियर, यासाठी गेटची सक्ती कंप्लीट रद्द करावी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोमासाईल कंपल्सरी झालं पाहिजे, कारण हे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, MSEB हे महाराष्ट्र शासनाचं आहे, तर इथं फक्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनाच नोकऱ्या भेटावत यासाठी अधिवास प्रमाणपत्र लागलं पाहिजे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे ITIचे सगळे जण आहेत यांच्यासाठी जी कंत्राटी पद्धती आहे, ही कंत्राटी पद्धती बंद होऊन या ठिकाणी 3 वर्षाचा कंत्राटीचा काळ बंद करून त्या पहिल्या दिवशी पासूनच हे परमनंटली नोकऱ्या भेटाव्यात आणि जी रद्द झालेली भरती आहे, जे काही रिकॅलिब्रेशन रिकॅल्क्युलेशन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लवकरात लवकर करून विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर ह्या सर्व परीक्षा घेतल्या पाहिजेत. आणि यासाठी आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, प्रत्येक ठिकाणी अधिकाऱ्यांना आणि जे काही पदाधिकारी आहेत, जे काही राजकीय मंडळी आहेत, यांना सगळ्यांना निवेदन देण्याचं काम चालूच आहे. पण सोबत सोबत नाविलाजास्तव बऱ्याच विद्यार्थ्यांनी मिळून अखंड महाराष्ट्रातले विद्यार्थी या मोर्चाला उद्या म्हणजे 20 जून 2024ला सकाळी 9 वाजता क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे हा मोर्चा आयोजित होणार आहे. आणि हा मोर्चा लोकशाहीच्या शांततेच्या मार्गानं JMD ऑफिसला महावितरणच्या जागांसंदर्भात आणि तिथून विभागीय आयुक्तात हे सगळे मुद्दे घेऊन यासहित बरेच आणखी मुद्दे आहेत, हे सगळ्या मुद्द्यांसाठी आमचा मोर्चा निघणार आहे. धन्यवाद.
किती विद्यार्थी याला आपल्याला सहभागी येणार आहेत?
हे काही आमची कुठली काही वैयक्तिक संघटना नाही किंवा वैयक्तिक सगळ्यांचा कॉन्टॅक्ट नाही, पण जेवढे पण काही महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, सगळीकडे असंतोषाची लाट असल्यामुळे व्हॉट्सअपच्या द्वारे असतील, टेलिग्रामच्या द्वारे असतील किंवा फेसबुकद्वारे असतील, जिथं जिथं शक्य होईल ते एकमेकाला भेटतायत. आणि असे सगळेजण मी येणार आहे, मी येणार आहे असं सांगितलेलं आहे, तरी नाही म्हणलं तरी 1000-2000 विद्यार्थ्यापेक्षा जास्त विद्यार्थी क्रांती चौकामध्ये जमा होतील असं आमच्या सगळ्या जणांना असं वाटतंय.